नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, वजन नियंत्रण. पण तेही योग्य आहारातून आणि जीवनशैलीतून. म्हणजे अनेकदा लोकांचा समज असतो की वजन कमी करायचं म्हणजे उपाशी राहायचं.
अगदी, पण खरं तर तसं अजिबात नाहीये.
हो ना, या माहितीनुसार योग्य खाणं, हालचाल आणि एकंदरीत जीवनशैली यांचा बॅलन्स साधणं गरजेचं आहे.
हम्म बरोबर.
तर मग या माहितीत नेमकं काय काय सांगितलं ते जरा बघूया का?
हो, नक्कीच. सुरुवात करूया.
पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रथिनं, म्हणजे प्रोटीन.
हम्म
चणे, डाळी, अंडी, मासे, दही हे सगळं आहारात हवं. पण हे फक्त मसलसाठीच नाही ना?
नाही नाही, अगदी बरोबर. म्हणजे मसल्स तर आहेतच, पण प्रथिनांचं मुख्य काम काय आहे की ते पचायला वेळ घेतात.
अच्छा.
त्यामुळे पोट बराच काळ भरलेलं राहतं आणि मग काय होतं की भूक नियंत्रित करणारे जे हॉर्मोन्स आहेत ना, त्यांच्यावर चांगला परिणाम होतो.
हम्म हम्म.
उगाच काहीतरी खाण्याची इच्छा ती कमी होते.
भले फक्त कॅलरीज नाही तर किती वेळ पोट भरलेलं राहतं हे जास्त महत्वाचं आहे.
अगदी.
बरं, आता दुसरा मुद्दा कर्बोदकं म्हणजे कार्ब्स.
हं.
माहिती म्हणते की तांदूळ, चपाती, ब्रेड जरा कमी करा आणि त्याऐवजी ज्वारी, नाचणी, बाजरीसारखे पर्याय घ्या.
हो.
यात काय वेगळं आहे?
यात विशेष हे आहे की ही जी आपली पारंपरिक धान्य आहेत ना, ती आहेत कॉम्प्लेक्स कार्ब्स, म्हणजे संमिश्र कर्बोदकं.
हां. अच्छा, कॉम्प्लेक्स.
हो, म्हणजे साखर किंवा मैद्यासारखी सिंपल कार्ब्स नाहीत. ती पचायला वेळ घेतात.
त्यामुळे
त्यामुळे काय होतं, रक्तातील साखर एकदम वाढत नाही, हळूहळू वाढते आणि ऊर्जा जास्त काळ टिकते.
म्हणजे अचानक भूक लागणं किंवा एकदम थकवा येणं ते टळतं यामुळे.
बरोबर, ते टाळता येतं.
आणि याच संदर्भात तिसरा मुद्दा येतो फायबरचा, म्हणजे तंतुमय पदार्थ.
हं.
सालासकत भाज्या, फळं, चिया सीड्स हे घ्यायला सांगितलंय. हे मेटाबॉलिझम सुधारतात असं म्हटलंय, ते कसं काय?
हम्म. फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ दोन प्रकारे मदत करतात. एक तर पोट साफ ठेवायला मदत करतात, म्हणजे पचनसंस्था चांगली राहते.
हो.
आणि दुसरं म्हणजे ते कार्ब्सप्रमाणेच रक्तातील साखरेचं शोषण हळू करतात.
अच्छा.
म्हणजे जेवणानंतर रक्तातील साखर स्थिर राहते आणि हो, पोट भरल्यासारखं वाटतं. त्याने म्हणजे एकूण कॅलरीज कमी जातात पोटात.
कळलं. म्हणजे प्रोटीन, चांगले कार्ब्स आणि फायबर हे तिन्ही मिळून भुकेवर नियंत्रण ठेवतात.
अगदी, एक टीम म्हणून काम करतात.
हां, आता चौथा मुद्दा चांगले फॅट्स म्हणजे गुड फॅट्स. शेंगदाणे, अक्रोड, जवस, ऑलिव्ह ऑइल हे चांगले का?
कारण हे जे फॅट्स आहेत ना, ते मोनो अनसॅच्युरेटेड आणि पॉली अनसॅच्युरेटेड प्रकारचे आहेत.
हं. हां.
यात ओमेगा तीन, ओमेगा सिक्स सारखे एसेन्शियल फॅटी ॲसिड्स असतात, जे आपल्या शरीराला आवश्यक आहेत, विशेषतः मेंदू आणि हृदयासाठी.
बरोबर.
आणि हे आहारात असले की समाधान मिळतं, म्हणजे तृप्तीची भावना येते आणि विटॅमिन्स शोषायला पण मदत करतात.
आणि कोणते टाळायचे आहे?
अगदी.
मेटाबॉलिझमसाठी, शरीरातले टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी आणि एनर्जी लेव्हल चांगली ठेवण्यासाठी पाणी आवश्यक आहे.
बर, म्हणजे हे झालं आहाराबद्दल. पण या माहितीत अजून काही गोष्टी आहेत ना? फक्त काय खावं एवढंच नाहीये.
बरोबर, कारण नुसतं खाऊन भागत नाही, त्याला व्यायामाची जोड हवी.
हो.
नियमित व्यायाम हवाच. त्याने फक्त कॅलरीज बर्न होत नाहीत, तर मेटाबॉलिझम सुधारतो, स्नायू मजबूत होतात.
आणि झोप, झोपेबद्दल काय?
हो, झोप पण खूप महत्वाची. किमान सात आठ तास शांत झोप. आणि ताणतणाव, स्ट्रेस मॅनेजमेंट.
अच्छा, स्ट्रेसचा पण परिणाम होतो.
नक्कीच. झोप आणि ताण हे थेट हॉर्मोन्सवर परिणाम करतात आणि हे हॉर्मोन्स भूक आणि फॅट स्टोरेजला कंट्रोल करतात.
बापरे, म्हणजे सगळंच एकमेकांशी जोडलेलं आहे. आहार, व्यायाम, झोप, स्ट्रेस.
अगदी. ही एक संपूर्ण जीवनशैली आहे.
तर थोडक्यात सांगायचं तर एक संतुलित आहार घ्यायचा, ज्यात प्रोटीन, चांगले कार्ब्स, फायबर, चांगले फॅट्स आणि पाणी असेल.
हं. हो, आणि त्याला जोड द्यायची नियमित व्यायामाची, पुरेशा झोपेची आणि स्ट्रेस कमी ठेवण्याची.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे एकदम सुरू करायचं नाहीये.
नाही. या माहितीत म्हटलंय की छोटे छोटे बदल करा, पण ते सातत्याने करा. रेग्युलॅरिटी महत्वाची आहे.
म्हणजे हा डाएट प्लॅन नाहीये, ही एक सवय आहे, जीवनशैली आहे.
अगदी बरोबर. आणि याचमुळे एक विचार येतो मनात की या सगळ्या माहितीच्या आधारावर आजपासून आपण आपल्या रोजच्या जगण्यात असा कोणता एक छोटासा बदल करू शकतो, अगदी सहज करण्यासारखा, जो फक्त काय खावं यावर नाही, तर कदाचित कसं खावं किंवा कधी खावं यावर लक्ष देईल.
हम्म. हो.
म्हणजे उदाहरणार्थ, जेवताना टीव्ही न बघणं किंवा आपली भावनिक भूक ओळखायला शिकणं, असा कोणता बदल या मोठ्या चित्रात बसू शकेल?
खरे, विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच, कारण सुरुवात कुठेतरी एका छोट्याशा बदलानेच करावी लागते. चला तर मग, स्वस्थ रहा, तंदुरुस्त रहा.